श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचा व्हिडिओ फक्त पालकांसाठी. मित्रमैत्रिणींनो, मुलांचे चांगले संगोपन करण्यासाठी तुम्हाला खूप कठोर असण्याची गरज नाही. असे केल्याने मुले बिघडण्याची शक्यता वाढते. येथे मी तुम्हाला मुलांचे संगोपन करण्याचे बेसिक रूल्स सांगत आहे, ते नक्की जाणून घ्या. मित्रांनो, प्रत्येक पालकाला आपल्या मुलाने चांगल्या सवयी शिकाव्या असं वाटत असतं. खरं तर यासाठी पालकांनी मुलांच्या लहानपणापासूनच सुरुवात केली पाहिजे. तुमच्या मुलाने चांगल्या सवयी लावाव्यात असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मूलभूत नियमांचे पालन करणे गरजेचे असते. ही गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही जास्त कडक वागत नाही. जास्त सक्तीने वागल्यास मुले जिद्दी देखील होऊ शकतात. येथे मी काही बेसिक रुल्स सांगणार आहे, ज्यांचे पालन तुम्हीसुद्धा मुलांचे संगोपन करण्यासाठी करू शकता. तर पहिला रूल आहे तो म्हणजे रुटीन सेट करा. मुलांसाठी तुम्ही एक रुटीन सेट केले पाहिजे, ज्यामध्ये उठणे, खाणे, आंघोळ आणि झोपणे यांची वेळ निश्चित केलेली असावी. तुम्ही मुलांसाठी कोणतेही वेगळे नियम सेट करू नका. त्यापेक्षा तुम्ही घरी पाळत असलेले रुटीन फॉलो करा. रुटीन स्मूथ असावा, जो घरातील प्रत्येक सदस्य फॉलो करेल. दुसरा नियम आहे तो म्हणजे बाउंड्री सेट करा. व्यवहाराचा विषय येतो तेव्हा यात काय एक्सेप्ट होऊ शकतं आणि काय नाही हे मुलांना माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या अपेक्षा मुलांना स्पष्टपणे सांगा आणि मग बाउंड्री निश्चित करा. बाउंड्री सेट केल्यावर मुलांना योग्य अयोग्याची जाणीव होईल. तिसरा रूल आहे तो म्हणजे जबाबदारीबद्दल समजवा. मित्रांनो, मित्रमैत्रिणींनो, लहानपणी शिकलेल्या सगळ्या गोष्टी कायम लक्षात राहतात असं म्हणतात. तुमच्या मुलाचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी त्यांना छोट्या छोट्या गोष्टी करू द्या. त्यांना त्यांच्या चुकांमधून शिकू द्या. यासोबतच फॅमिली लाईफसोबतच सामाजिक जीवनातही त्यांचा थोडासा समावेश करा. चौथा रूल आहे तो म्हणजे प्रशंसा करा. मुलाच्या चांगल्या वागणुकीबद्दल तुम्ही नेहमी त्यांची प्रशंसा करा. कारण तुम्ही जर मुलांची प्रशंसा केली, त्यांचं कौतुक केलं तर मुलं अजूनच उत्साही होतात. जर तो अभ्यासात किंवा इतर कोणत्याही गोष्टी चांगला असेल तर त्याची स्तुती करा आणि त्याला मिठी मारा आणि शक्य असल्यास त्याला भेट देखील द्या. पाचवा रूल आहे तो म्हणजे रिलॅक्स करा. आपल्या मुलांसोबत क्वालिटी टाईम स्पेंड करा. झोपताना गोष्टी वाचून दाखवा, त्यांना मिठी मारा. तुम्ही आणि तुमच्या जोडीदारही आराम करतील याची काळजी घ्या. आपण आपल्या मुलाकडे जितके लक्ष देतो तितकेच एकमेकांकडे लक्ष द्या. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या bindhastmarathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.